तळोदा शहरातील मुख्य ठिकाणी असलेल्या हुतात्मा स्मारक चौकातील रस्त्यांची अवस्था अत्यंत खराब झाली आहे. पावसामुळे आणि जलवाहिनी टाकण्याच्या कामामुळे येथे मोठमोठे खड्डे पडले असून नागरिक व वाहनचालकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. पालिका प्रशासनाच्या निष्काळजीपणामुळे हुतात्मा चौक परिसर चिखलमय झाला आहे. ठिकठिकाणी साचलेले पाणी, तुटलेले रस्ते आणि अस्वच्छता यामुळे परिसराचे सौंदर्य हरवले आहे. व्यापारी, पादचारी आणि वाहनधारकांना या समस्येमुळे दररोज त्रास होत आहे. नागरिकांच्या वारंवार तक्रारीनंतरही पालिकेकडून कोणतीही ठोस कारवाई करण्यात आलेली नाही. त्यामुळे तळोदावासीयांमध्ये रोष निर्माण झाला आहे. अपघातांची शक्यता लक्षात घेता नागरिकांनी तात्काळ रस्त्याची दुरुस्ती करण्याची मागणी केली आहे. स्थानिक नागरिकांनी पालिका अधिकाऱ्यांकडून जबाबदारीची जाणीव ठेवून चौक परिसरातील दुरुस्ती व स्वच्छतेची कामे तातडीने पूर्ण करण्यात यावी, अशी नागरिकांमध्ये चर्चा आहे.